फाइनली आज मौका मिला है, देवगिरी फोर्ट को ट्रैक करेंगे और इसके साथ साथ थोड़ा एक्सप्लोर करने की कोशिश करेंगे, जो भी आपको मैं वहाँ पे बता सकूँ कोशिश करूँगा, ज़्यादा से ज़्यादा जानकारी मैं दे सकूँ और जहाँ तक आपको एंटरटेन करने की कोशिश करूँगा। तो आपका सपोर्ट चाहिए, चैनल को मेरे सब्सक्राइब कीजिए, अगर नहीं किया है तो बेल आइकन हिट कीजिए ताकि मेरे नए आने वाली जो भी वीडियोज़ है आप तक पहुँच सके, उसके नोटिफिकेशंस आप तक आ सके। तो प्लीज़ गाइस चैनल को सब्सक्राइब कीजिए। चलिए मिलते हैं बाइक पे।
आज का दिन काफ़ी मज़ेदार होने वाला है गाइस, वीडियो में आखिर तक बने रहिए, एंजॉय करिए वीडियो को। आपको ज़्यादा से ज़्यादा एक्सप्लोर करने की कोशिश करेंगे। जहाँ पे हम जा रहे हैं उस जगह का नाम है देवगिरी फोर्ट। और देवगिरी किले पे जाने का एक मकसद हमारा ये है कि जब से मैंने यूट्यूब जब से चालू किया है तब से मेरा एक सपना था कि देवगिरी किले को ट्रैक करेंगे। मेरा भाई अभिनव फिर से उसी के साथ आज की ट्रैकिंग करने जा रहे हैं हम। और देखेंगे, मौसम भी काफ़ी सुहाना है, समय मिला तो थोड़ा एक्सप्लोर भी करेंगे। अगर मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ प्लीज़ जाके सब्सक्राइब कीजिए। फिलहाल हम पहुंच गए हैं अब्दी मंडी में और लगभग 1:30 बज चुके हैं, पहुंचने वाले हैं दौलताबाद में। देखिए गाइस सामने नज़ारा। कोविड की वजह से यहाँ पे पाबंदियाँ थी, हिस्टोरिकल प्लेसेस है जितने भी यहाँ पे उसको ओपन कर दिया है, जैसे कि अजंता एलोरा केव्स, देवगिरी फोर्ट, बीबी का मकबरा। हर बार की तरह अभिनव मेरे साथ है आज भी। आज बस हम पहुँचने वाले हैं। मेरे लेफ्ट हैंड साइड पे दौलताबाद किला है, यहाँ पे लेफ्ट साइड पे मेरे पार्किंग है, यहाँ पे आप अपनी गाड़ी पार्क कर सकते हैं। 2 व्हीलर पार्किंग, 4 व्हीलर पार्किंग एक ही में है। थोड़ा सेफली हम अपनी बाइक को पार्क करेंगे। बस फाइनली डेस्टिनेशन पे हम पहुंच चुके हैं
देर लाइन में रहने के बाद फाइनली एंटर हो चुके हैं।
दौलताबाद फोर्ट।
ये जो है मेन एंट्रेंस है यहाँ से, और यहाँ से हम अंदर आ चुके हैं। जो मेन गेट है इतना बहुत स्ट्रांग बना गया है, देख रहे हैं ना, आयरन प्लेट्स और आयरन नेल्स का इंतजाम किया है, क्योंकि जब भी कोई हाथी अगर उसको अगर डिस्ट्रॉय करने की कोशिश करेंगे ना तो नेल्स की वजह से थोड़ा उनको दिक्कत आई जाएगी। इस फोर्ट में आपको लगभग लगभग 52 एंट्रेंस गेट ऐसे मिलेंगे जो कि फेक है। जब भी एनिमीज अंदर आएंगे ना, कंफ्यूजन में डालने के लिए यहाँ पे दो गेट एक्चुअली यहाँ पे देख दिए हैं। ये जो है ये मेरे पीछे एग्जैक्ट पीछे जो देख रहे हैं आप, ये यहाँ फेक गेट है। अब यहाँ से एंटर करेंगे तो एनिमीज को थोड़ा सोच में पड़ेंगे कि ऊपर जाना कहाँ से।
अब यहाँ पे अब मैं आपको जो दीवार दिखाने जा रहा हूँ ये बुर्ज है। इसकी खासियत ये है कि ये पिरामिड शेप में बनाया हुआ है, क्योंकि यहाँ से कोई एनिमीज़ आपको अगर दीवार को सट के अगर आने की कोशिश करे तो ऊपर से आराम से जो भी आर्मी रहेगी उनको विजिबल हो जाएगा। पत्थर छोड़ देते थे और कोई अगर नीचे अगर इसको चिपक के चलने की कोशिश करेगा सीधा उसके सर में। बहुत बढ़िया इंतज़ाम है यार। अब ये जो देख रहे हैं आप, ये 1 नंबर का गेट है। अब यहाँ से अंदर आने के बाद एनिमीज़ को कन्फ्यूजन रहेगा कि लेफ़्ट साइड को जाए कि राइट साइड को जाए, क्योंकि यहाँ से सेकंड नंबर का गेट विजिबल नहीं रहता है। तो एनिमीज़ जाहिर सी बात है कि इधर जाएगा, क्योंकि 1.5 किलोमीटर यहाँ पे लेफ़्ट जाना पड़ेगा आपको। तो आगे जाने के बाद खंदक है, जो कि वहाँ पे मगरमच्छ आपका इंतज़ार करेंगे बहुत बेहतरीन तरीके से। थोड़ा सा आगे आएंगे ना तो आपको यहाँ पे सेकंड गेट आपको विजिबल हो। चांद मीनार, याची उंची 210 फूट. बाप बाप बाप, खूपच उंच आहे. <laughs> आणि 1435 साली याचं बांधकाम झालेलं आहे. की 4 नंबरचा दरवाजा लागतो आणि त्याच्या थोडंसं अगोदरच हेमाडपंती मंदिर आहे, जे की एका शिलेवरती बनलेलं आहे. खूप असं सुंदर असं या मंदिराचं बांधकाम आहे. खरा बुलबुलिया इथून सुरू होतो मित्रांनो, कारण इथं आल्यानंतर 2 दरवाजे दिसतात. पण एक दरवाजा होता, तो दरवाजा आता इथं नाहीये, कारण इथं 2 दरवाजे देण्याचे एक त्याच्या मागचे एक उद्दिष्ट होतं की बाहेर समोरून बघतो तो किल्ला आपल्याला डाव्या हाताला दिसतो इकडे वरच्या साईडला. शत्रू ज्यावेळेस मध्ये एंटर होत होता तर 2 दरवाजापैकी हा डावा हाताला दरवाजा आहे, याचा अर्थ की शत्रू समजत होता की पलीकडे आपल्याला तिकडेच चढाई करायची. हा फेक दरवाजा होता मित्रांनो, आणि ओरिजिनल दरवाजा इकडे या आपल्या उजव्या हाताला आहे. मित्रांनो आता हे समोर जो बघताय आपण याला चिनी महाल म्हणतात आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती राजकुमार देईल.
हो. एकेकाळी या महालाच्या भिंती ह्या चिनी मातीच्या नक्षीकामाने बनलेल्या होत्या.
अलंकृत केल्या होत्या, बरोबर.
हां, मात्र त्या आज भग्न स्थिती म्हणजे थोड्या नष्ट स्थितीमध्ये आहेत, लयाला गेलेत.
लयाला गेलेले आहे.
ओके.
बरोबर.
मोगल काळात ह्या चिनी महालाचा कारागृह म्हणजे जे दुश्मन वगैरे शत्रू असायचे त्यांना कैद करण्यासाठी याचा वापर केला जात असे.
बरोबर.
आणि त्यामध्ये इथं औरंगजेब यांनी संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू यांना कैद केले होते.
बरोबर.
तसेच औरंगजेबने गोलकोंड्याचा अंतिम राजा सुलतान अबुल हुसेन तानशाह आणि विजापूरचा अंतिम शासक सुलतान सिकंदर यांनाही इथे कैद केले होते.
ओके. म्हणजे मित्रांनो या चिनी महालाचा इतिहास खूप खूप मोठा आहे.
थोडंसं आपण या विषयावर भर दिला तर आपल्या संभाजी राजांच्या ज्या पत्नी होत्या येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू, बरोबर, यांना इथं कैद करून ठेवलं होतं ते औरंगजेबाने. काय काका आहे इकडं? कोणता राजवाडा? रंगमहाल. बरं, सांगा ना थोडं जोर मोठ्याने. जास्त माहिती नाही. मग आता काय हिचं रिपेअरिंगचं काम चालू आहे का याचं? हा बंद का केलाय? काम चालू आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. याला बघून तुम्ही अंदाज लावू शकता. हे जे दृश्य जे पाहताय ना पाण्यामध्ये, पूर्वी असे कित्येक साप आणि सुसर मगर यांचा वास्तव्य असायचं. कारण हे जे पाण्याचं जे 50 फूट खोल खंदक आहे ना, या खंदकामध्ये सुसर आणि मगर पाहायला मिळायचे इथं. जसं की इथं हे एकूण 2 ब्रिज आहेत आता इथं. हे नंतर बनवलेले ब्रिज आहेत. याच्या अगोदर चमडीचा ब्रिज होता जो की यादवकालीन बनलेला होता आणि यादवांचा किंग राजा जो की ज्याला इथं यायचं म्हटलं की तो फोल्डेबल होता तो. त्याच्यानंतर राजा निघून गेला की तो परत एकदा फोल्ड केला जायचा. या प्रकारचा ब्रिज जो खाली जो बनलेला आहे तो ब्रिज हा नंतर दगडी 2 नंबरला बनवला आणि 3 नंबरला हा लोखंडाचा ब्रिज. अशा प्रकारे या पुलाची रचना झालेली आहे. त्याच्यामुळं हा किल्ला आजपर्यंत अजिंक्य आहे. हा इतिहास या किल्ल्याचा सर्व काही सांगून जातो.
चढाई करून कोणी जिंकलेलं नाही, फसवणूक.
फितुरीने किल्ला जिंकता आलेला आहे हे जगजाहीर आहे. त्याच्यामुळं या किल्ल्याला विशेष महत्त्व आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि सर्वोत्तम किल्ल्यांपैकी एक आहे हा. थोडं
अजून पण खतरनाक.
अब यहाँ से ऊपर ये स्टेयरकेस बाद में बनाई हुई है. अब ये जो रास्ता नीचे जाता है ये सीधा भूलभुलैया में, जहाँ से अभी हम आए हैं. मेरा भाई फर्स्ट टाइम आया, कैसा अनुभव था आपका?
बहुत ही अच्छा था.
<laughs> बहुत अच्छा था. भूलभुलैया कैसे लगा?
अभी तक का सफर बहुत अच्छा रहा है और भी आगे जा.
<laughs> फिर से हम एंटर कर रहे हैं भूलभुलैया में. भाग अभिनव भाग.
यहाँ पे मास्क लगाना
टॉर्च ऑन करो, टॉर्च ऑन करो. शाबाश. Right side, right side. फिर क्या देखोगे भाई?
ती पलीकडे खोली आहे का माझ्या भाऊ? तिथं निघते बाहेर.
कारीगिरी सब आपको ये गढ़ किलों पे ही देखने को मिलेगी. देखिए हर कोई गढ़ किला आप देखेंगे, गौर कीजिए इन नामों पे.
हो ना, पहिलंच तर लागते आपल्याला.
आज भगवा टी शर्ट पहन के आए तुम.
अरे बोल ना भाई.
बहुत थक गए.
बहुत थक गए.
हाँ. बुलबुलैया बुलबुलैया में गए थे.
बुलबुलैया कैसा लगा?
वो बहुत बुलबुले है यार,
बुलबुल
चकमा देता है वो.
चकमा देता है वह, क्योंकि ये नया है वह. इस महल का नाम बारादरी है और ये बारादरी शायद इन दरवाजों की वजह से कहा जाता है. हर सेक्शन में 3 दरवाजे दिए हैं, ये 3, ये 3, ये 3 और ये 3. कोणती आजी तोप ती?
दुर्गा तोपे.
दुर्गा तोप ही टॉपला आहे ती वरती, आणि ती खाली जी तोप आहे ती काली पहाड तोप.
हा, तिचं नाव काले पहाडे.
हे जनार्दन स्वामीचं मंदिर आहे का?
जनार्दन स्वामी.
हा, जनार्दन स्वामी खाली ड्युटी करायचे, या गुफेत येऊन ध्यानस्थ बसायचे. इथे एकनाथ महाराजांनी सेवा केली जनार्दन स्वामी.
सोन्या बाजूला.
इथे दत्तात्रयांनी दर्शन दिलं.
दत्तात्रयांनी दर्शन दिलं.
हे पहिला देवगिरी किल्ला आहे, यादवांचे गुरु
हा हा हा
यादवांचे गुरु कोण? दत्तात्रय जनार्दन स्वामी.
जनार्दन स्वामी.
या दोनचे गुरु का? बर.
40 गावचे देशपांडे इथे.
अब यहाँ पे पुणे से आए हैं गणेश खेंगरे सर. अब इनसे हम अभी अभी मिले हैं, फर्स्ट टाइम इन्होंने ये देवगिरी फोर्ट ट्रैक किया है. चलिए कुछ इनसे जानते हैं फर्स्ट इनका एक्सपीरियंस कैसा रहा.
गणेश खेंगरे, पुण्यावरून आलेलो आहे. या ठिकाणी कामानिमित्त आलो होतो. आज खरं तर असं वाटत नव्हतं की मी देवगिरी किल्ल्यावरती चढल, परंतु कदाचित ईश्वराची इच्छा होती, त्याच्यामुळे ह्या किल्ल्यावरती मी येऊ शकलो. बघायला गेलं तर हा किल्ल्याचा विस्तार खूप मोठा आहे, त्या ठिकाणी आपण वर्णन करू शकत नाही. पण ज्यावेळेला सुरुवातीला मी किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली त्यावेळेला खाली मी बघितलं तर पाण्याचे खंदक दिसले, जिथे की पाण्याचा खूप मोठा असा साठा आहे.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की तो जरी नजर चुकीने वरती येऊ शकला तरी तो त्या ठिकाणी वरती जरी आला तरी तो परत माघारी जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने कडाची पूर्ण तटबंदी केलेली आहे. आणि आपण बघू शकतो की हा किल्ला आपल्या यादव साम्राज्य या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यानंतर आपल्याला पुढं यादव साम्राज्यानंतर मग शिवाजी महाराजांचं खऱ्या अर्थाने साम्राज्याला सुरुवात झाली. आणि त्यानंतर मग बघायला गेलं तर आपल्या मराठी साम्राज्याला सुरुवात झाली. आणि त्यानंतर बघायला गेलं तर शिवाजी महाराजांनी आपली कारकीर्द दिल्लीपर्यंत पोहोचवली. त्यामुळं हा किल्ला आपल्याला महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असा किल्ला आहे. आवर्जून या ठिकाणी आपण प्रत्येकाने फॅमिलीला घेऊन आलं पाहिजे, बघितलं पाहिजे. हा किल्ला एक उत्कृष्ट असा स्थापत्यकलेचा नमुना आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर आपण बघाल तर त्या ठिकाणी कोरीव बांधकाम केलेले आहे. दोन वरती बघायला गेलं तर दोन तोफा येतात त्या ठिकाणी. प्रत्येक दगडा त्या ठिकाणी पायऱ्या दगडामध्ये कोरलेल्या येतात. या ठिकाणी शत्रू कुठल्याही प्रकारे आक्रमण या किल्ल्यावरती करू शकत नाही आणि जर करायचा प्रयत्न केला तरी पण तो माघारी परत तो जाऊ शकत नाहीये. एवढं वैशिष्ट्यपूर्ण हा किल्ला आहे, त्याच्यामुळं हा किल्ला आपल्या महाराष्ट्राच्या वैभवामध्ये एक मोठे मोलाची भर त्या ठिकाणी टाकतो, एवढं मी सांगू इच्छितो त्या ठिकाणी.
Thank you sir, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
श्री पुण्यश्लोक छत्रपति शिवाजी महाराज की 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 जय भवानी, जय भवानी।
जय, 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 जय शिवाजी,
किले का आखिरी पड़ाव है और यहाँ पे ऊपर दुर्गा तोप रखी हुई है, जिस तोप से पूरा एक शहर नेस्तनाबूद करने की ताकत रखती है, वो है दुर्गा तोप। चलिए देखते हैं उसको।